नमस्कार, मी किशोरी. आज मी गावाकडच्या पद्धतीने मस्त अशा खमंग गोड खुसखुशीत अशा कापण्या बनवणार आहे. तर कापण्या बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले, 1 वाटी गूळ घेतलेला आहे. मी आहे ना ह्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेले. 1 चमचा सुंठ घेतलेली आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, कच्चीच भाजून नाही कच्चीच वाटून घेतलेली आणि ह्याच्यामध्येच इलायची पण बारीक करून घेतलेली, गरजेनुसार खसखस घेतलेली, 2 पळ्या तेल घेतलेली. चुलीवरती कढई ठेवून घेतलेली. या कढईमध्ये गूळ टाकून घेऊ. आपल्याला 1.25 वाटी गुळामध्ये पाणी टाकून घ्यायचं. या गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, जास्त पण आपल्याला कडकडीत करून घ्यायचं नाही. गूळ आपला विरघळलेला आहे. आता आपण ह्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेऊ. आता आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ आपण काढून घेऊ. पाटीमध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, बडीशेप, सुंठ, चवीनुसार मीठ, थोडंसंच मीठ टाकायचं, गोडाचा पदार्थ या. तेल गरम करून घ्यायचंय आपल्याला. भांड गरम करून घेऊ. भांड गरम झालेले, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल आपल्याला मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचंय. तेल कडकडीत गरम करून घेतलेले तेल ओतून घेऊ आपण. आणि तेल ओतल्यानंतर पीठ आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचंय, कारण तेल जे असतं ना ते गरम असतं, त्याच्यामुळं. पीठ आपण मस्त असं मिक्स करून घेऊ तेलात आणि सगळं साहित्य जे टाकलेलं आहे ना ह्याच्यामध्ये पिठामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. पिठामध्ये थोडं थोडं गुळवणी टाकून पीठ आपल्याला मळून घ्यायचं या. आणि गुळवणी आपल्याला एकदम ओतून नाही घ्यायचं. गुळवणी मी आहे ना गाळून घेतलेले, कारण गुळामध्ये खडं पण असतात त्याच्यामुळं. पिठात गुळवणी ओतल्यावरती सूट आणि बडीशेपचा वास मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आणि सुंठ आणि बडीशेप भरपूर घातल्यामुळे चव पण छान लागते आपल्या कापण्यांना.
आपल्याला हे पीठ जे आहे ना ते घट्ट मळून घ्यायचंय, पातळ करायचं नाही. आणि पातळ झालं ना तर आपल्या कापण्या ज्या आहेत ना त्या कडक येते त्या, म्हणून आपल्याला हे पीठ घट्ट चुरून घ्यायचंय. मी आता इथं पीठ सगळं चुरून घेते. इथं आपलं पीठ तिंबून झालेलं आहे, मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवू 15 मिनिटं. आपलं पीठ इथं मस्त असं भिजलेलं आहे 10 ते 15 मिनिटं. आता आपण ह्याच्या कापण्या करायला घेऊ आणि चपातीला जसा उंडा काढतो ना तसा काढून घेऊ. पोळपाटावरती लाटायला घेणार आहे. आणि तुम्हाला इथं जर उंड्याला तेल लावण्याची गरज पडली तर तुम्ही लावू शकता, मला तरी लागत नाही तेल लावण्याची गरज. आणि पण पीठ लावायचं नाही, पीठ जर लावलं ना तर तेलामध्ये करपू शकतं. इथं लाटी लाटून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यावरती खसखस टाकून घेऊ. इथं लाटीवरती खसखस टाकून घेतलेली आहे, त्याला आपण वर हलक्या हाताने दाबून प्रेस करून घेणार आहे, म्हणजे खसखस पिठामध्ये रवून बसती. दुसऱ्या साईडने पण खसखस टाकून घेऊ. तुम्हाला एकाच साईडने जर खसखस लावायची असली ना तरी लावू शकता, पण मी दोन्ही साईडने पण खसखस लावत असते कधी पण झालं तरी कापण्याला. आणि कापण्या मग खायला पण छान लागतात. आता आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. जास्त पण पातळ लाटायची नाही आणि जास्त पण जाड ठेवायची नाही, मीडियम साईजची लाटून घ्यायची आहे. आता आपण कट करून घेणार आहे कापण्या. तुम्हाला जसा हवा असा ना आकार तुम्ही ठेवू शकता, लहान मोठा. इथं मस्त अशा मी कापण्या कट करून घेतलेत, खूप छान झालेत बघा. आता आपण ह्यांना तळून घेऊ. तेल गरम करण्यासाठी चुलीवरती कढई ठेवून घेऊ. आणि मगाशी काय झालं माझ्याकडनं, गुळवणी बनवत असताना चुलीवर का नाही कढई घसरली आणि तिकडं गुळवणी सांडलं. बरं झालं अंगावरती आलं नाही. कढईमध्ये तेल ओतून घेऊ आपण गरम होण्यासाठी. आपल्याला कापण्या तळायच्या ते.
तेल आपल्याला कडकडीत गरम होऊन द्यायचंय आणि मग कापण्या तळायला घ्यायचे. तेल गरम झालेले आपण कापण्या सोडून घेणार आहे तेलामध्ये तळण्यासाठी. इथं कापण्या सोडून घेतलेल्या आहे त्या तेलामध्ये आपण ही करणार आहे, थोड्या थोड्या आलटून पलटून घेणार आहे. आणि कमी जाळावरती एकसारख्या तळून घ्यायच्या त्या. गॅसवरती असल्यावर लो गॅसवरती तळल्या तरी चालते त्या. चूल म्हणलं की थोडंसं जाळाचा प्रॉब्लेम येतोच. आपल्या कापण्या मस्त अशा लाल खरपूस कमी जाळावरती तळून घेतलेल्या त्या. आता आपण काढून घेणार आहे कापण्यांना. आणि कापण्या कसं तळल्यावरती लालच होते त्या, कारण गूळ असल्यामुळं त्याचा कलर जो आहे ना थोडा काळपटच होतो, पण कापण्या खायला चवीला खूप छान लागते त्या. कापण्या आपण ताटामध्ये काढून घेऊ. मस्त असं तेल पण नितळलेलं आहे. आता आपण दुसरा पण घाणा जो आहे ना कापण्यांचा असाच पहिला जसा तळलेला आहे ना त्या पद्धतीने तळून घेणार आहे. इथं मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत त्या, खूप छान आणि एकदम खुसखुशीत मस्त अशा बघा हाताने तुटतेत अशा आणि एकदम छान झालेल्या आहेत त्या. तुम्ही पण या पद्धतीने आषाढ महिन्यात कापण्या करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.